श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सोहम राजयोगाचे स्वरूप आणि गुरुपदिष्ट अभ्यास याचा भाग 8वा. सोहम भाव उपासना हीच पराभक्ती. आतापर्यंतच्या विवेचनात भक्ती, उपासना इत्यादी शब्द कुठेही वापरले नाहीत हे वाचकांच्या सहज लक्षात आलं असेल. परंतु प्रस्तुत सिद्धचरित्रात परंपरेनं आलेल्या एकाक्षर सोहम अद्वय राजयोगाचा आणि भक्तीचा संबंध हा वेगळ्या विभागात स्पष्ट करण्याइतका जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा असल्यामुळं आम्ही हेतुतःच पूर्वीच्या विभागात केवळ ज्ञानप्रक्रियेचीच स्पष्टता केलेली दिसेल. ह्या अद्वय राजयोगाचं स्वरूप कसं प्रेममय आहे, भक्ती परिप्लुप्त आहे, हे परात्पर गुरु ज्ञानदेवांच्या वचनांच्या आधारे बघूया. सोहममध्ये ज्ञान आणि भक्ती ओतप्रत भरलेली आहेत असं एक वाक्य सद्गुरूंच्या एका पत्रात आहे. सोहम हा ज्ञानयोग कसा आहे ते आपण नुकतंच पाहिलं आहे. आता सोहम हा भक्तियोग कसा ठरतो ते समजावून घेऊ. एखादी व्यक्ती भक्तिमार्गी आहे असं आपण समजतो तेव्हा पुढे लिहिल्याप्रमाणे त्याच्या भक्तीचं स्वरूप आपल्या नजरेसमोर असतं. ही व्यक्ती म्हणजे स्त्री अगर पुरुष रोज घरातल्या देवांची पूजा करते, उपास तापास करते, कथा कीर्तन प्रवचनाची त्याला आवड असते, कथेत काही उत्कट प्रसंग वर्णिला असता डोळ्यात अश्रू येतात. स्वतःच्या मनाने अगर कुणा गुरुकडून घेतलेल्या नावाचं स्मरण, जप हा मनुष्य करीत असतो. खिशानं सवड दिली तर एकट्यानं किंवा सहकुटुंब तीर्थयात्रा करतो, साधू दर्शनाला जातो, पोथ्या किंवा परमार्थासंबंधी ग्रंथाचं वाचन करतो, वारी भजनं यांची गोडी असते. हा तपशील आणखी खूप लांबवता येईल. सारांश, साधारणतः अशा माणसाला आपण भक्तिमार्गी मनुष्य समजतो आणि स्वतःही मी देवाची भक्ती करीत आहे असं तो समजतो. ही समजूत चूक नव्हे, पण भक्तीचं स्वरूप एवढंच आहे का असा प्रश्न उपस्थित झाल्यास आणखी खोल पाण्यात शिरावं लागतं. सोहम भाव उपासना हीच पराभक्ती हे ठसण्यासाठी तसं थोडंसं खोल पाण्यात जायला हवं.
भक्तीचं कमीत कमी वर्गीकरण दोन विभागात करता येईल. एक ज्ञानपूर्व भक्ती आणि दुसरी ज्ञानमय किंवा ज्ञानोत्तर भक्ती. आत्ताच नमूद केलेल्या लक्षणांनी युक्त अशी सकाम भक्ती उपासना ही दृष्टीस पडते. तो विचार तूर्त बाजूला ठेवून या आत्ताच सांगितलेल्या उदाहरणात दाखवलेला माणूस केवळ आवडीनं हरिभक्ती करतो असं आपण समजू. पण या प्रकारच्या भक्तिमार्गानं जाणाऱ्या व्यक्तीला आपण करीत असलेल्या उपासनेनं देवानं प्रसन्न होऊन सद्गुरुमुखानं आत्मज्ञानाचा बोध करावा, ज्ञानावाचून कृतार्थता नाही असं जर कधी वाटलं नाही तर सबंध आयुष्य अशा क्रियाप्रधान भक्तिमार्गात घालवूनही त्याला ज्ञानयुक्त भक्तीचं मर्म कधी समजण्याची शक्यताच नाही. भक्तियुक्त अंतःकरणाची उपासक मंडळी पुष्कळ दृष्टीस पडतात, परंतु गुरुपदिष्ट बोधाच्या अभावी त्यांच्या जीवनात आत्मज्ञानानं येणारी परमशांती, अखंड प्रसन्नता दिसून येत नाही. याचं कारण याच्या मागच्या भागात सांगितलंय, मूळ स्वरूपाची विस्मृती आणि प्रपंचाच्या ठिकाणची सत्यत्व बुद्धी. अशा स्वरूपाचं अज्ञान अंतःकरणात कायमच असतं. अज्ञानाचं विरोधी फक्त ज्ञान आहे. कर्माचा अज्ञानाशी विरोध नाही. त्यामुळं अज्ञानात देखील भक्तिमार्ग या नावानं ओळखल्या जाणाऱ्या सर्व क्रिया होऊ शकतात. कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे असा ज्ञानदेवांचा इशारा आहे. देव म्हणजे कोण? भक्त कोण? खरी भक्ती कशाला म्हणतात? खरी शरणागती कोणती? अनन्य उपासना कशी असते? देहानं भक्तीच्या क्रिया करणारा मी कोण? मी आणि देव या व्यतिरिक्त जग हा तिसरा पदार्थ वस्तुतः आहे का? जगाचं खरं स्वरूप काय? या सर्वांची जेव्हा योग्य समजूत पटेल आणि मग क्रियाप्रधान भक्ती घडेल तेव्हाच सार्थक म्हणायचं. हीच ज्ञानयुक्त भक्ती. भगवंताला हीच भक्ती अभिप्रेत आहे. संतांनी अशीच भक्ती केली आणि सर्वांनी अशा उच्च बोधावर आरूढ होऊन भगवत भजन करावं अशी संतांची कळकळ आहे. गीतेत भक्तीचे जसे अनेक उल्लेख आहेत तसे शुद्ध ज्ञानाचेही आहेत. किंबहुना जिथं भक्तलक्षणं सांगितली तिथंही ती ज्ञानी भक्ताचीच आहेत.
आज इथंच थांबूया. या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.